आज जेव्हा मी माझ्या घरी परत आलो तेव्हा मी खूपच जास्त रागात होतो आणि नेहमीप्रमाणे माझा राग माझ्या पत्नीवरच काढला. ती माझ्या सगळ्या कडू बोलांना सहन करत होती. तिने मला एकदाही उत्तर दिलं नव्हतं. तिचा हा स्वभाव मला आणखीन रागाने भरलेला माणूस बनवायचा आणि मी तिच्याशी अन्याय करायचो. आता जेव्हा मी तिला विनाकारण रागवायला लागलो तेव्हा ती शांतपणे अश्रू पिऊन माझ्यासाठी पाणी आणायला गेली होती आणि जेव्हा माझे तिच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांवर लक्ष गेलं तेव्हा मला माझ्यावरच राग आला की मी अखेर का माझ्या पत्नीशी असे वागत होतो. मला स्वतःला कळत नव्हतं. बऱ्याच वेळानंतर जेव्हा माझा राग थंड झाला तेव्हा ती म्हणू लागली, काय झालं, आज तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? तेव्हा मी तिला सांगितलं की माझी नोकरी गेली आहे. आज ऑफिसमध्ये साधारणशा गोष्टीवर माझा दुसऱ्या क्लार्कबरोबर भांडण झालं होतं आणि गोष्ट हातापायांच्या झगड्यापर्यंत पोहोचली होती. जेव्हा बॉसने आम्हा दोघांनाही ऑफिसमधून बाहेर काढलं, बॉस म्हणाला की तुम्ही दोघंही नेहमी भांडत असता, तुमच्यामुळे ऑफिसचं वातावरण खराब होत आहे. आता मी तुम्हाला इथं ठेवू शकत नाही. आता महिन्याच्या सुरुवातीचा दिवस चालू आहे. बॉसने मला थोड्याशा दिवसांचा पगार दिला होता आणि नवीन नोकरी मिळेपर्यंत इतक्या कमी पैशात गुजराण करणं असंभवच होतं. माझ्या पत्नीने मला दिलासा दिला की काळजी करू नका, देवाने कृपा केली तर सगळं ठीक होईल, आपल्याला कोणतीही तंगी जाणवणार नाही, मी सगळं सांभाळेन. तिनं असं काही बोललं की मी पुन्हा पूर्वीपेक्षा खूप शांत झालो. तसंच मी माझ्या बायकोला ओळखत होतो. ती खूपच समजदार होती. तिनं घर खूप चांगल्या पद्धतीनं सजवलं होतं. पण तरीही मी तिची कदर करण्याऐवजी तिला प्रत्येक गोष्टीवर ओरडायचो आणि मला ही गोष्ट खूप विचित्र वाटायची नाही. एक दोन वेळा जेव्हा मी माझ्या मित्रांसमोर माझ्या बायकोशी हा स्वभाव ठेवला तेव्हा माझा मित्र मला म्हणाला, तू चांगला समजदार शिकलेला माणूस आहेस, तू असं का करतोस? तुला माहीत नाही का, जर तू तिला प्रेम नाही दिलंस, आदर नाही दिलास तर ती प्रेमासाठी कोणाकडेही जाऊ शकते. ती कोणत्या तरी पुरुषाशी मैत्रीही करू शकते. तेव्हा तू काय करशील जेव्हा तुझी बायको तुला सोडून कोणाच्या तरी बरोबर जाईल? हे विचार करताच माझं डोकं फिरायला लागलं होतं. मी माझ्या मित्राला खूप ऐकवलं. त्याला म्हणालो की माझी पत्नी अशी नाही आहे, तुला विचार करून बोलायला पाहिजे. तेव्हा तो माझा हात पकडून म्हणाला की मी तुझ्या पत्नीवर कोणतेही आरोप लावत नाही आहे, तर मी तुला समजावून सांगत आहे, जर तू असं करशील तर तुला हा परिणामही भोगावा लागू शकतो. मुलीचं हृदय खूप नाजूक असतं. जर तू तिच्या हृदयाची काळजी घेतली नाही आणि तिच्या मनाला दुःख दिलंस तर तू कधीही तिचं हृदय जिंकू शकणार नाहीस. त्याच्या गोष्टी मला अजिबात आवडत नव्हत्या. आमच्या कुटुंबात जो माणूस पत्नीशी चांगला वागायचा त्याला बायकोच्या ताटाखालचं मांजर म्हटलं जायचं आणि मला माझ्या नावासोबत हा शब्द नव्हता जोडायचा.
मी माझ्या वडिलांसारखा होतो आणि मला या गोष्टीचा खूपच तिरस्कार होता. हे शब्द ऐकताच माझ्या शरीरातल्या चिंगाऱ्या वाढू लागायच्या. आता जेव्हा मला नोकरीही मिळत नव्हती तेव्हा मी अस्वस्थ होतो की घरचा खर्च कसा चालवायचा. अगदी थोडे पैसे होते जे मी माझ्या पत्नीला दिले होते. आज सारा दिवस नोकरी शोधल्यानंतर जेव्हा मी घरी आलो तेव्हा मी माझ्या पाकिटांमधून घरच्यांच्या राशनसाठी पैसे काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती म्हणाली, घरात सर्व राशन काही दिवसांपूर्वीच आणलं होतं. मला ही गोष्ट समजली नाही, पण त्यानंतर माझ्या आश्चर्याने तोंड उघडंच राहिलं. मी म्हणालो, हे कसं शक्य आहे? तू कोणत्या पैशांनी राशन आणलं? तिनं सांगितलं, काही दिवसांपूर्वी तुम्ही दिलेले पैसे मी जपून ठेवले होते, तेच पैसे आज उपयोगी आले. मी म्हणालो, काय बोलतेस तू? तुझ्याकडे पैसे कुठून आले? आता मला तिच्यावर संशय येऊ लागला होता. तिच्याकडे एवढे पैसे कुठून आले होते? ती म्हणाली, काही दिवसांपूर्वीच तुम्ही मला नवीन कपडे बनवायला पैसे दिले होते, पण मी ते ठेवले होते. मला कपड्यांची गरज नव्हती आणि आता तेच पैसे कामाला आले. हे ऐकून तिच्या समजदारपणाचे मला कौतुक वाटलं, पण मी तिला काहीही दाखवू इच्छित नव्हतो. आभार मानणं तर मी शिकलोच नव्हतो. आज रात्री जेव्हा मी तिला जवळ बोलावलं तेव्हा मी बघून थक्क झालो की तिच्या शरीरावर विचित्रच खुणा होत्या, जणू कोणी तरी नखांनी ओरखडल्यासारखं होतं. तिला माझ्या स्पर्शानेही वेदना होऊ लागल्या होत्या. हे बघून मला तिच्यावर संशय येऊ लागला की हे सगळं कोण करतंय. मी विचारलं, मला खरं सांग, आज तू कुठे गेली होतीस आणि तुझ्या शरीरावर ह्या खुणा कशा? हे ऐकून ती घाबरली आणि म्हणाली, मी कुठेही गेले नव्हते, मी घरातच होते. तुम्हाला चुकीचा समज झाला आहे. असं बोलून तिने या विषयावर बोलायला टाळलं. दिवस जात होते, पण मला अजून नोकरी लागत नव्हती. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही खूप गरीब झालो होतो. माझी परिस्थिती आधीच चांगली नव्हती. एकच नोकरी होती आणि तिच्या पगारानेही कसे तरी आम्ही तग धरायचो, कारण तो पगारही आमच्या गरजेच्या तुलनेत खूप कमी होता. आमच्या लग्नाला 7 वर्ष झाली होती आणि 7 वर्षात आम्ही दोघंही मूलबाळ न होता एकमेकांचे इलाज करून घेत होतो. त्यामुळे आमचा पगार कमी पडायचा आणि आता ती नोकरीही सुटली होती. या इलाजासाठी मला जर पैसे मिळाले नसते तर मला पुन्हा नव्याने इलाज चालू करावा लागला असता. मी यामुळे खूपच त्रस्त होतो. मी पूर्ण प्रयत्न करत होतो की मला लवकरच काहीतरी काम मिळेल, जेणेकरून मी औषधं संपण्यापूर्वी डॉक्टरांशी बोलू शकेन. आज संध्याकाळी जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझ्या पत्नीने मला सांगितलं की औषधं संपली आहेत आणि उद्या मी येताना ती घेऊन येऊ असं म्हटल्यावर मी तिच्यावर खूप रागावलो आणि ओरडून तिला म्हणालो, तुला माझी परिस्थिती माहीत आहे, मला नोकरी नाही आणि मी औषधे कुठून आणू? यावर तिने माझ्या हातात काही पैसे ठेवले. मला धक्काच बसला. मी पुन्हा तिला विचारलं, तू हे पैसे कुठून आणले? यावर ती म्हणाली, तुम्ही जे पैसे मला खर्च करायला देत होता ते मी तसेच ठेवले, जेणेकरून आपल्या वाईट काळामध्ये ते आपल्याला उपयोगी येतील म्हणून.
एके दिवशी मी तिला जवळ बोलावलं. ती जवळ येताच मी पाहिलं की तिच्या शरीरावर आधीपेक्षा जास्त खुणा आहेत. मी याबाबत पुन्हा तिला विचारलं तेव्हा ती मला म्हणाली की मला कोणता तरी किडा चावला आहे, त्याच्यामुळेच या खुणा उठल्या आहेत आणि प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला हे निशाण दिसायचे. तर काय तो किडा तिला रोजच चावायचा का? मला ती खरं काय ते सांगत नव्हती. आता मी तिला याबद्दल काहीही विचारलं नाही, कारण मला माहीत होतं की ती मला काहीही सांगणार नाही. मला तिच्यावर संशय येऊ लागला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर जाताना माझ्या एका मित्राशी बोलणं झालं आणि बोलता बोलता तो म्हणाला, तुमच्या घरची परिस्थिती आता चांगली झाली असेल, कारण तुम्ही दोघेही मिळून काम करत आहात. तुझी पत्नीही रोज कामावर जाते आणि संध्याकाळी परत येते. ती किती चांगली आहे, तुझ्याबरोबर काम करते आहे. तुला तुझ्या पत्नीची कदर करायला हवी. मी तर तुला आधीपासूनच सांगत होतो की तू खूप नशीबवान आहेस, अशी चांगली मुलगी तुला मिळाली आहे, पण तू तिची कदर करत नाहीस. हे सांगून तो तिथून निघून गेला. पण माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या गैरहजेरीत माझी पत्नी कुठे जात होती आणि काय करत होती? मी उलटे पाय घराकडे परत आलो तर ती घरातच होती. मला पाहून ती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, काय झालं, आज तुम्ही नोकरीच्या शोधात नाही गेला? तेव्हा मी तिला रागानं म्हणालो, तू मला घरातून का बाहेर काढू इच्छितेस? तुला कुठं जायचं आहे का? किंवा तुला कुणाला घरात बोलवायचं आहे का? तेव्हा ती चिंताग्रस्त होऊन म्हणाली, मला कुठे जायचं आहे? मी तर घरातच असते, कुठेही जात नाही. त्यानंतर 3 दिवस मी घरीच होतो. मी माझ्या पत्नीला कुठेही जाताना पाहिले नाही. पण 3 दिवसानंतर जेव्हा मी पुन्हा तिच्या हातात पैसे पाहिले तेव्हा माझ्या मनात संशय येऊ लागला की ती नक्कीच काहीतरी चुकीचं करत आहे. ती काहीतरी असे करत होती की जे माझ्या नजरेतून लपलेलं होतं. मला माझ्या मित्राचं बोलणं आठवू लागलं. माझा मित्र मला सांगायचा, जर तू तुझ्या पत्नीची काळजी घेतली नाहीस, तिला प्रेम दिलं नाही, तर ती घराबाहेर जाऊन कोणाकडून तरी प्रेम मागेल. कारण मुलींची हीच फितरत असते, तिला प्रेमाची गरज असते. जो तिला प्रेम देतो ती त्याच्याशीच प्रामाणिक राहते. जर नवरा तिची काळजी घेत नाही तर मग ती स्त्री घराबाहेर दुसरीकडे लक्ष देऊ लागते. माझ्या मनात संशय मुळेच भरला होता. आता मी ठरवलं की मी तपास करणारच. मग जर मला काहीही चुकीचं आढळलं तर मी तिला घरातून बाहेर काढणार, एक क्षणही थांबू देणार नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठलो तेव्हा ती खूप घाईत होती. तिला बस हे वाटत होतं की मी तिला बाहेर काढू शकेल. ती मला म्हणाली, तुम्ही इतके दिवस नोकरीसाठी गेलात नाहीत, आज नोकरीवर जा. देवाच्या मनात आलं तर आज तुमचं काम नक्की होईल. मी आज खास तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे की आज आपली समस्या सोडवली जावी. मी विचार केला की तिला त्रास तर व्हायलाच पाहिजे, कारण माझ्या उपस्थितीमुळे ती घराबाहेर जाऊ शकत नव्हती.
तिच्या जाण्याची वाट पाहून मी घरातून बाहेर गेलो, पण लगेचच परतलो आणि घरातच लपलो, अशा ठिकाणी जिथून ती मला पाहू शकणार नाही. दिवसभर तिथेच लपून बसलो. मी पाहिलं की माझी पत्नी घरातून बाहेर गेली नाही. मग विचार केला, काय माझ्या मित्राने तिच्याबद्दल खोटं सांगितलं का? पण तो खूप चांगला होता, त्याला माझ्याशी खोटं बोलायची काय गरज नव्हती. मला माझ्या पत्नीची वाईट वागणूक द्यायला तो का सांगेल? मी या विचारांमध्ये गढून गेलो. मी भूतकाळांच्या आठवणीमध्ये गढून गेलो होतो. डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलं होतं. त्याचं झालं असं होतं की माझ्या बालपणी माझे बाबा खूप कडक शिस्तीचे होते. ते माझ्या आईवर नेहमी रागराग करायचे. छोट्या छोट्या गोष्टींवरून आईशी भांडायचे, तिला मारहाण करायचे. एक दिवशी जेव्हा पप्पा संध्याकाळी घरी यायचे तेव्हा आजी पप्पांना मम्मीविरुद्ध काही बाई सांगत असत. आणि एक दिवस तर हद्दच झाली. आमच्या घरी पप्पांचे एक मित्र आले होते. ते खूप चांगले होते आणि त्यांनाही पप्पांच्या या वागणुकीचा खूप राग येत होता. त्यांनी माझ्या मम्मीला सांगितलं की आता काय गरज आहे की तुम्ही दररोज तुमच्या नवऱ्याकडून मार खाता आणि त्यांचा छळ सहन करता. तुम्ही शिकलेल्या आहात, कुठेही नोकरी करा, तुमच्या मुलाला तुमच्या जवळ ठेवा आणि या दुःख भरलेल्या जीवनातून तुमचा जीव वाचवा. मी जेव्हा तुम्हाला पाहतो तेव्हा तुमच्यावर खूप दया येते. मम्मी रडत रडत म्हणाली, माझं जगात कुणीच नाही, माझे आई वडील नाहीत. माझ्या लहानपणीच त्यांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर मी जगात एकटीच राहिले. माझ्या काकांनी मला वाढवलं आणि त्यांनीच माझं लग्न लावून दिलं. पण त्यांनी मला हेही सांगितलं की त्यांच्या घराचे दरवाजे माझ्यासाठी बंद आहेत, कारण त्यांच्या पत्नीला मी अजिबात आवडत नाही आणि आता ते लोक देश सोडून बाहेर गेले आहेत. इथं माझं कुणीही नाही. मी कुणाकडे जाऊ? कुणाला सांगू की माझ्यावर काय अत्याचार होत आहेत? मम्मी हे बोलत होती तेव्हा पप्पा समोरून आले आणि त्यांनी मम्मीला सगळ्यांच्या समोरच मारायला सुरुवात केली. आजी म्हणाली, हीच तुझ्या बायकोची कृत्य आहेत. जेव्हा तुम्ही घराबाहेर जाता तेव्हा ही सुद्धा घराबाहेर जाते आणि इतर लोकांशी हसून बोलते आणि कधी कधी सगळ्यांच्या समोर रडून आपल्याला बदनाम करते. तुझ्यासमोर कधीही बसून हसून बोलत नाही. आजीच्या बोलण्यामुळे पप्पांचा राग अजून वाढला आणि त्यांनी त्यांच्या देखील घरातून आणि त्यांनी त्यांच्या मित्राला देखील घरातून बाहेर काढून दिलं. त्यांनी म्हटलं, आजपासून मी तुला या घरात बघणार नाही. त्यांनी मम्मीला इतकं मारलं की मम्मी ओरडू लागली. मी खूप घाबरलो होतो. तेव्हा पप्पांनी त्यांना मारणं थांबवलं. पण हे सगळं बघून मी वेडा झालो होतो. काही काळानंतर मम्मीला न जाणे काय झालं, ती अचानक आजारी पडली. कोणीही तिचा इलाज केला नाही आणि मग ती या जगातून निघून गेली. तिच्याशिवाय मी एकटा पडलो होतो.
त्यानंतर पप्पांनी दुसरं लग्न केलं. त्यांची दुसरी पत्नी मला अजिबात आवडत नव्हती. ती माझी काहीही काळजी घेत नव्हती. उलट माझ्या तक्रारी करून मला पप्पांकडून ओरडा बसायची. ती आजीला वेळेवर जेवण देत नव्हती. आजी जेव्हा तिची तक्रार करत तेव्हा पप्पा म्हणायचे, तुला माझ्या पहिल्या बायकोपासून पण त्रास होता आणि दुसऱ्या बायकोपासून पण त्रास आहे, तुला कसं कोणी आवडत नाही. आता आजीही रडत राहायची. ती म्हणायची, मी गीतासोबत खूप अन्याय केला, तिला माझ्या मुलाकडून मार खायला लावला आणि आता माझ्या कर्माची शिक्षा मला भोगावी लागते आहे. तू मला वेळेवर जेवण देत नाहीस, भूक लागून सुद्धा मला थांबवतेस, तू माझी अजिबात काळजी घेत नाही. मी खूप आजारी राहू लागलो होतो. ना मला ती औषधं देत होती ना माझी काळजी घेत होती. तेव्हा माझी सावत्र आई हसत म्हणायची, तुम्ही स्वतःच म्हणताय की हे तुमच्या कर्माची फळं आहेत, मग माझ्याकडे तक्रार का करता? आजी हे ऐकून शांत राहायची. काही काळानंतर आजीही हे जग सोडून गेली. नंतर मी पाहिलं की पप्पा घरातून बाहेर गेल्यावर सावत्र आई घरातून बाहेर पडायची आणि कधीकधी पूर्ण दिवस बाहेर असायची. आता ती एका काकांनाही घरात बोलवायला लागली होती. मला कधी खेळायला पाठवायची तर कधी पैसे देऊन दुकानात पाठवायची. जेव्हा मी त्या काकाबद्दल विचारायचो तेव्हा ती म्हणायची, जर तू पप्पांना काकाबद्दल काही सांगितलंस तर मी तुझी तक्रार करीन की तू माझ्याशी वाईट वागलास. पैशाच्या लोभाने मी पप्पांना काहीही सांगितलं नाही. आता मी मोठा झालो होतो. प्रत्येक गोष्ट समजायला लागलो होतो. आता मी शाळेतही जात होतो. जेव्हा मी शाळेतून घरी परत यायचो तेव्हा माझी आई आपल्या खोलीत बंद असायची आणि काकाही तिथे असायचे. मला वाटायचं की ते दोघं खोलीत काय करतात. एकदा मी खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा मला समजलं की ते दोघं घाणेरडं काम करत होते. हे पाहून मला खूप विचित्र वाटलं. मग मी विचार केला की मला हे पप्पांना सांगायला हवं, कारण हे चुकीचं आहे. पण आई मला कोणालाही काहीही सांगू नकोस असं म्हणत होती, मला धमकावत होती. पण मी निर्धार केला होता की मी बाबांना नक्की हे सांगेन. एकदा मी पप्पांना सगळं सांगितलं तेव्हा त्यांनाही खूप दुःख झालं. एकदा मी शाळेतून घरी आलो तेव्हा घरी खूप आवाज येत होता. पप्पा आईला खूप मारत होते आणि त्यानंतर तिला घराबाहेर काढलं. त्यानंतर पप्पा मला म्हणाले की मी तुझ्या आईवर खूप अन्याय केला आहे. आता मला माहीत नाही की मला कधी शांती मिळेल. जेव्हा मी तिच्यावर केलेल्या अन्यायाची आठवण येते तेव्हा मला रडू येतं. तिने किती काही सहन केलं आणि तिच्या एकटेपणाचा आम्ही गैरफायदा घेतला. देवा मला माफ कर. पप्पांनाही त्यांच्या चुकांची जाणीव झाली होती आणि ते नेहमी देवाची माफी मागत असायचे. जो काळ गेला माझ्या मनातही असं बसलं की प्रत्येक बाई आईसारखीच असते, जी धोका देऊ शकते. नवरा घराबाहेर पडताच ती इतर पुरुषांना घरात बोलवते. पप्पांच्या एकटेपणाला पाहून मी त्यांना पुन्हा लग्न करण्याबद्दल विचारायचो.
पण ते म्हणायचे, आता माझा कोणावरच विश्वास राहिलेला नाही. मी आता कुणाशीही लग्न करू शकत नाही. तूही जेव्हा मोठा होशील तेव्हा समजून सवडून लग्न कर हं. हे आयुष्यभराचं प्रकरण आहे. त्यामुळेच माझ्या मनातही संशय बसला होता. नंतर जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा अचानक पप्पांची तब्येत खराब झाली. त्यांना हार्ट अटॅक आला. त्यांना रुग्णालयात नेलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांची काळजी घ्या, त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. नंतर पप्पा दिवसेंदिवस आजारी पडत गेले आणि त्यांनी ऑफिसला जाणं सोडलं. त्यांनी त्यांचा सगळा व्यवसाय त्यांच्या मित्राला सांभाळायला देऊन टाकला आणि स्वतः आजारी पडले. एके दिवशी तेही मला सोडून निघून गेले. कित्येक दिवस मी या दुखण्याने रडत राहिलो. मला हे विचार करून त्रास होत होता की मी या जगात एकटाच पडलो आहे. माझं आता कुणीही उरलेलं नाही. जेव्हा मला शुद्धी आली तेव्हा माझं मी सगळं काही गमावलं होतं. व्यवसाय आणि पैसा सगळ्यांवर पप्पाच्या मित्राने ताबा मिळवला. त्याचं माझ्या पप्पांबरोबर भागीदारी होती. आता त्याने या घरावरही ताबा मिळवला आणि मला म्हणाला, तुझा बाप दिवाळखोर झाला होता. त्याने माझ्याकडून कर्ज घेतलं होतं. आता ते कर्ज परत दे, नाहीतर हे घर माझ्या हवाली कर. माझ्याकडे त्याला देण्यासाठी पैसे नव्हते. घर तर मी त्याला देऊन टाकलं. तो म्हणाला, जे काही करायचं असेल ते करून घे. मी तिथून निघालो आणि छोट्या मोठ्या नोकऱ्या करू लागलो. माझ्या खात्यात जे थोडेफार पैसे होते त्यातून छोटंसं एक घर घेतलं आणि एका ठिकाणी नोकरी करू लागलो. तेव्हाच माझी भेट प्रियाशी झाली. ती इतर मुलींहून खूप वेगळी होती आणि ती गरीब घराण्यातील मुलगी होती. जेव्हा मी तिला लग्नाचं प्रपोजल दिलं तेव्हा तिनं ते स्वीकारलं होतं. मात्र देवाच्या कृपेने 7 वर्ष होऊनही आम्हाला अद्याप मूलबाळ नव्हतं. मला माझ्या पत्नीबद्दल कोणतीही तक्रार नव्हती, पण माझ्या सावत्र आईनं जे काही केलेलं पाहिलं होतं त्यामुळेच माझं मन खराब झालं होतं. मी विचार करू लागलो होतो की कदाचित सर्व पत्नी अशाच असतात आणि त्या हेच करतात. माझ्या मनातून ही गोष्ट कधीही जाऊ शकली नव्हती. आणि आता जेव्हा मला माझ्या पत्नीवर संशय आला तेव्हा मी घरात लपवून बघू लागलो की ती कुठे जाते. मी तिला रंगेहात पकडू इच्छित होतो. मी वाट पाहत होतो की ती काय करते. तेवढ्यात दारावरची बेल वाजली आणि आता जे दृश्य मी पाहिलं ते पाहून मी परेशान झालो. मी गुपचूप राहिलो. मला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. मला समजलं होतं की माझ्या पत्नीच्या शरीरावर हे निशाण कसे होते, पण मला हे समजत नव्हतं की माझ्या मित्राने म्हटलं होतं की ती रोज घराबाहेर जाते, पण ते कुठेही गेली नव्हती. खरं तर लोक घरात आले होते. खूप वेळापर्यंत ते दृश्य पाहून मी आश्चर्यचकित झालो होतो. आणि मग जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा माझी पत्नी मला समोर पाहून हैराण झाली. तिचा चेहरा बदलला होता, पण मी तिला काहीही विचारलं नाही आणि शांतपणे माझ्या खोलीत जाऊन बसलो.
जोपर्यंत हा हंगामा चालू राहिला तोपर्यंत मी माझ्या खोलीतून बाहेर पडलो नाही. आता मला माझ्या स्वतःच्या नजरेत कमीपणा वाटत होता. मला माझ्या वागणूक आठवू लागली. मी तिच्यासोबत किती वाईट केलं होतं. तिची कदर केली नव्हती, तिची इज्जत केली नव्हती. सर्वांसमोर तिला ओरडत होतो. तिने एकदाही माझ्याशी बदला घेण्याचा प्रयत्न केला नव्हता. माझ्या वाईट वागण्यालाही तिने सहन केलं होतं आणि मला त्रास होऊ नये म्हणूनच ती हे सगळं सोसत राहिली होती, कारण तिला मला परेशान पाहायचं नव्हतं. म्हणूनच ती हे असलं काम करत होती. तिला समजलं होतं की घरची परिस्थिती खूपच खराब झाली होती. मला नोकरी कधी मिळेल हेही माहीत नव्हतं आणि पैसे कमवण्यासाठी ती एवढा त्रास सहन करत होती. हे विचार करूनच मी स्वतःला तिच्यासमोर जाण्याच्या लायक राहिलो नव्हतो. मला स्वतःची लाज वाटू लागली होती. रात्री जेव्हा ती खोलीत आली तेव्हा ती शांतपणे माझ्यासमोर बसली. मला म्हणाली, माझा उद्देश तुम्हाला धोका देणं नव्हतं ना मी तुम्हाला खोटं सांगू इच्छित होते. खरं तर हे जे काही झालं ते मी मजबुरीमुळे केलं. जेव्हा तुमची नोकरी गेली आणि घर चालवणं कठीण झालं तेव्हा मी घराबाहेर पडून कमावण्याचा विचार केला. मी शिकलेली नाही, नाहीतर मी कुठेतरी नोकरीच केली असती. पण मला हेच काम येतं की मी कोणाची तरी भांडी घासू, कोणाचं तरी झाडून करू. तिची ही गोष्ट ऐकून मी लाजेने डोळे बंद केले. पण ती अजूनही तिचं बोलणं सुरूच ठेवत होती. ती म्हणाली, त्या दिवशी जेव्हा मी एका मोठ्या बंगल्यावर गेले तेव्हा तिथल्या मालकीनबाई मला म्हणाल्या की तू काय काम करू शकतेस? तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी स्वयंपाक बनवू शकते आणि इतर सर्व काही कामं करू शकते. थोड्या वेळानंतर त्या म्हणाल्या की आमच्याकडे यासाठी जागा नाही, कारण आमच्याकडे आधीच खूप नोकर आहेत. पण आमच्याकडे दुसरं एक काम आहे, तुला ते करायचं असेल तर. तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला काहीही चुकीचं काम करायचं नाही. तेव्हा त्या मला म्हणाल्या की माझी 4 मुलं आहेत, वयानं मोठी आहेत, पण मानसिकदृष्ट्या अजून लहान आहेत. जर असं म्हणाल की ते वेडे आहेत तर ते म्हणणं चुकीचं ठरणार नाही. त्यांना सांभाळणं इतकं सोपं काम नाही. मला माहीत आहे की हे कठीण काम आहे, पण या कामासाठी मी तुला खूप पैसे देईन. आमच्याकडे कुठलाही नोकर टिकत नाही, कारण ते नोकरांना खूप त्रास देतात आणि त्यांना जखमी करतात. मला पैशांची गरज होती म्हणून मी तिथं काम करण्याची जबाबदारी घेतली होती. पण मला समजलं होतं की हे इतकं सोपं काम नाही. त्यांच्या मुलांचं मन, डोकं काम करत नव्हतं आणि कधीकधी ते एखादी वस्तू उचलून मला मारायचे, कधीकधी नखांनी ओरबडायचे, ज्यामुळे माझ्या शरीरावरती हे निशाण पडायचे. कधीकधी हे निशाण खूप खोल असायचे, ज्यामुळेच मला खूप त्रास व्हायचा. पण मी तुमच्यासमोर कधीही या त्रासाची व्यथा मांडली नाही, कारण मला माहीत होतं की तुम्ही मला याबद्दल विचाराल आणि माझ्याकडे उत्तर नसेल. त्या दिवशी जेव्हा तुम्ही मला म्हणालात की तुम्हाला माझ्यावर संशय येतोय, तेव्हा मी मालकिनीला ही गोष्ट सांगितली होती. त्या म्हणाल्या की मी माझ्या मुलांना तुझ्या घरीच पाठवेन आणि संध्याकाळी तुझ्या पतीच्या येण्यापूर्वी माझे नोकर माझ्या मुलांना घरी आणतील. अशा प्रकारे तू त्या मुलांची देखभाल करू शकशील आणि तुझ्या पतीला तुझ्यावर संशय येणार नाही. मी त्यांची ही गोष्ट मान्य केली होती, कारण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. ही सगळी गोष्ट मी तुझ्यापासून लपवली होती. मला तुम्हाला धोका द्यायचा नव्हता.
तर मी हे सगळं आपल्या फायद्यासाठीच करत होते आणि जेव्हा तुम्हाला नोकरी मिळाली नाही तोपर्यंत मी हे काम करण्याचं ठरवलं होतं. तिचं बोलणं संपल्यावर मी जोरजोरात रडू लागलो. तिला म्हणालो, मी स्वतःला तुझ्यासारखी चांगली बायको मिळण्याच्या लायक नाही, कारण मी तुझ्याशी खूप वाईट वागलो आहे. पण तुझ्या वागणुकीनं तू सिद्ध केलं आहेस की तुझी परवरिश खूप चांगली झाली आहे. माझ्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या होत्या. मला कळालं की हे काम खूप कठीण होतं, कारण ती मुलं माझ्या पत्नीला नुकसान पोचवायची. तेव्हा मी तिला सांगितलं की आजपासून तू हे काम करणार नाहीस. तू मालकिनीला सांग की तू ही नोकरी सोडली आहे आणि त्या दुसऱ्या कोणाला तरी ठेवतील. दुसऱ्याच दिवशी देवाच्या कृपेने मला एक खूप चांगली नोकरी मिळाली. मी खूप आनंदी होतो. आता मी ओव्हरटाईमही करू लागलो होतो. मला समजलं होतं की जीवनात पुढे जायचं असेल तर मला अधिकाधिक मेहनत करावी लागेल. आता मला पुढे जाण्यापासून कुणीही थांबवू शकत नव्हतं. माझ्या पत्नीवर माझा सगळा विश्वास बसला होता. मी समजलो की ती किती चांगली पत्नी आहे. काही दिवसानंतर ती मला म्हणाली की ती आज परत ते साहेब आले होते जे तुमच्याबद्दल विचारत होते आणि आताही तुमच्या ते खोलीत तुमची वाट पाहत आहेत. जेव्हा मी माझ्या खोलीत गेलो तेव्हा मी पाहिलं की ते तेच होते ज्यांनी माझ्या पप्पांना धोका दिला होता. माझा राग अनावर झाला. मी त्यांना विचारलं, तुमची हिंमत कशी झाली इथे येण्याची? ते म्हणाले, मला माफ कर, मी जे काही केलं त्याची शिक्षा मला मिळाली आहे. माझं सगळं कुटुंब संपलं आहे. माझा तरुण मुलगा माझ्या डोळ्यांसमोर मरण पावला. माझं अख्खं कुटुंब माझ्यासमोर मरण पावलं. मी खूप संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलो आहे. मी तुझ्याशी जे काही केलं त्याबद्दल माफी मागायला आलो आहे. त्याच्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही. आता सगळं तुझ्याच नावावरती हे करतो. माझी पत्नी त्याचं बोलणं ऐकून हैराण झाली होती, कारण तिला यातलं काहीच माहीत नव्हतं. माझं गतवैभव मला परत मिळालं होतं आणि मी माझ्या पत्नीला घेऊन परत माझ्या जुन्या घरी परत आलो होतो. एवढं मोठं घर पाहून ती आश्चर्यचकित झाली होती. आता आम्ही सुखी होतो. माझा व्यवसाय पूर्ण सुरू झाला होता. मी आणि माझ्या पत्नीचं डॉक्टरांकडून उपचार सुरू केले. देवाने आम्हाला आनंद दिला आणि आता आमचं एक परिपूर्ण कुटुंब आहे. मैत्रिणींनो, मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक नक्कीच करा आणि आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.